Eleventh class English chapter one point five Missus Adis Marathi भाषांतर. ससेक्सच्या उत्तर-पूर्व भागात दाट जंगलांनी वेढलेले एक गाव होतं. त्या जंगलातून जाणाऱ्या अंधाऱ्या रस्त्याच्या कडेने मिसेस ॲडिसचं छोटंसं घर होतं. त्या रात्री आकाशात चंद्र नव्हता, फक्त काही तारे चमकत होते. सगळीकडे एकदम शांतता होती. त्या अंधारात एक माणूस जलद पावलांनी चालत होता. त्याचं नाव होतं पीटर क्राउच. गरीब, थकलेला आणि आज खूप घाबरलेला. अचानक तो मिसेस ॲडिसच्या घरासमोर थांबला. खिडकीतून त्याने पाहिलं, ती चुलीपाशी काहीतरी शिजवत होती. काही क्षण तो थांबला आणि मग दार ठोठावण्याऐवजी थेट आत आला. ती चकित झाली. "अरे पीटर, तू इथे?" तो थरथरत म्हणाला. "मला लपव ना, Mrs Adis. मी अडचणीत आहे." तिने विचारलं, "काय झालंय?" तो पुटपुटला, "मी, मी एका माणसाला गोळी मारली." ती काही क्षण निःशब्द उभी राहिली. मग म्हणाली, "काय हवं तुला माझ्याकडून? थोडा वेळ लपव मला. शिकारीचे राखणदार माझ्या मागावर आहेत." ती थोडी विचारात पडली. मग म्हणाली, "बरं, शेडमध्ये लप. मी सांगते की तू इथे आला नाहीस." पीटर कृतज्ञतेने म्हणाला, "तुमचा मुलगा टॉम माझा चांगला मित्र आहे. तुम्ही मला त्याच्यासाठी मदत करताय हे मला माहिती आहे. ती काही न बोलता दार बंद करायला गेली. थोड्याच वेळात शिकार करणारे लोक त्या रस्त्याने गेले. मिसेस ॲडिसने त्याला सांगितलं, "आता पळून जा. ही सात शिलिंगं घे. लंडनच्या ट्रेनचं भाडं होईल." तो म्हणाला, "तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही." पण तो निघणार इतक्यात पुन्हा पावलांचे आवाज आले. या वेळेस अनेक आवाज येत होते. मिसेस ॲडिसने सांगितलं, "थांब, बाहेर जाऊ नकोस." तो पुन्हा शेडमध्ये लपला. दार ठोठावलं गेलं. ती दार उघडते आणि आत आले विडलर, शिकारीचा एक राखणदार. त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी गंभीर होतं. "Mrs Adis, माझ्याकडे वाईट बातमी आहे." ती घाबरून विचारते, "काय? टॉमचं काही झालं का?" विडलर हळूहळू म्हणाला, "हो, टॉमला गोळी लागली. तो मेलाय."
ती थरथरली, पण रडली नाही. शांत आवाजात विचारलं, "कोणी मारलं माझ्या टॉमला?" विल्डर म्हणाला, "अंधारात कोण हे दिसलं नाही, पण त्याची बंदूक मिळाली. ती पीटर क्राउचची आहे." शेडमध्ये लपलेल्या पीटरच्या अंगावर काटा आला. "देवा, टॉमला मीच मारलं," तो हळूच म्हणाला. "मला वाटलं ते शिकारी आहेत आणि गोळी माझ्या मित्रालाच लागली." बाहेर Mrs Adis त्या मृत शरीराकडे बघत होती. तिचा एकुलता एक मुलगा. ती शांत होती, पण डोळ्यांमध्ये आग होती. विल्डर विचारतो, "तुम्ही क्राउचला पाहिलंय का आज?" ती थोडा वेळ थांबली आणि म्हणाली, "नाही, मी त्याला पाहिलं नाही." थोड्या वेळाने सगळे निघून गेले. घर पुन्हा शांत झालं. मग मिसेस ॲडिसने शेडचं दार उघडलं, पण आत गेली नाही. ती थकलेल्या पावलांनी आपल्या मुलाच्या खोलीत गेली आणि दार बंद केलं. पीटरला सगळं समजलं. त्याला कळालं, आता लपून काही उपयोग नाही. त्याने हळूच दार उघडलं, बाहेर पाऊल टाकलं आणि रात्रीच्या अंधारात नाहीसा झाला. भावार्थ: ही गोष्ट आईच्या निःशब्द वेदनेची आणि अपराधी माणसाच्या जागृत विवेकाची आहे. मिसेस ॲडिसने जरी पीटरला दिलासा दिला, तरी तिचं मौनच त्याच्यासाठी शिक्षा ठरली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.